का आनंदीचे बाबा, मी काय म्हणाली, गुरुवारी आपल्याला पैसे भेटूच राहिले ना, तर मग फोन करून द्या ना. हां, आपल्या युवाला फोन करून द्या आणि सांगून द्या की म्हणा शुक्रवारी आपण लग्नाचा कपडा घेऊन घेऊ म्हणा, असं म्हणा ना तुम्ही.
ओ बाई, एवढी घाई नको करू ना, पहिले हातात पैसे देऊ दे.
अरे आता तुमचा भाऊ देतोच म्हणते ना, पक्का देतो म्हणते ना, तर मग गुरुवारी पैसे देऊन तर शुक्रवारी कपडे घेऊन घेऊ म्हटलं.
अं, नाही नाही, अं, पाहू ना मग रविवारी पाहू, रविवारी घेऊ लग्नाचा कपडा. कसं तू नाही समजत, गुरुवारी म्हणून राहिला तो, गुरुवारी देते का शुक्रवारी देते पैसे, तर म्हणून मी ना म्हटलं की रविवारी सांगून देऊ त्याला की रविवारचा कपडा घेऊन घेऊ बा लग्नाचा. कसं की सराईला सुट्टी बी असते आणि होऊन जाते मग काम.
अरे हो, बरोबर बोलले तुम्ही. माझ्या भावाला सुट्टी राहते मग रविवारी. हां, रविवारचीच तारीख घ्या. रविवारची कोणती तारीख येते तर?
अं, रविवारची तारीख वीस तारीख येऊ राहिली ना.
काही बोलता का हो बाप्पा, वीस तारीख काय राहिली, एकोणीस तारीख येते ना रविवारची.
बरं मग अं, एकोणीस तारखेला घेऊन घेऊ मग लग्नाचा कपडा, काय त्याच्यात.
हो, दोन फेब्रुवारीचं लग्न आहे, तर मग चालते ना, होऊन जाते.
हो बापा, ते तरी बरं झालं लग्नाची तारीख अ, समोर ढकलली, नाही तर परेशानी झाली असती. तशी पैशाची काही सोय नव्हती आपली.
पोराची मामी म्हणे म्हणे की पूस महिन्यात लग्न नाही करत, म्हणून लग्नाची तारीख समोर ढकलली बापा आता.
जाऊ दे, आपल्याला टाईम भेटून गेला.
नाही तर मग काय, आणि जमते ना पैशाचं काय, वेळेवर बरोबर जमत आहे ते कुठून बी.
हो म्हणा, ते बी आहे.
तुम्ही ना जर त्याला थोडे लवकर पैसे मागितले असते तर आपलं काम लवकर होऊन गेलं असतं, लवकर लग्नाचा कपडा घेऊन घेतला असता. तोही म्हणते की गुरुवारी देईन आणि शुक्रवारी देईन.
त्याच्याजवळ पैसे येतील तेव्हाच देईन ना तो. तो म्हणे माझं येणार आहे म्हणे पैसे, तर देईन म्हणे. आता आपण जास्त जबरदस्ती नाही करू शकत ना कोणावर, तो मदत करू राहिला तर.
हो तेही आहे म्हणा. मी काय म्हणतो, फोन लावा भाऊला, फोन लावा त्याला, म्हणा म्हणा एकोणीस तारखेला आपण लग्नाचा कपडा घेऊ म्हणा. फोन लावून द्या ना त्या लोकांना थोडासा.
अं, बरं ठीक आहे, लावतो फोन. टरलक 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 टरलक.
लागला का फोन?
हो, फोन तर लागला पण उचलत नाही कोणी. टरलक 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 टरलक. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता ते सध्या उत्तर देऊ शकत नाही, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा.
काय झालं हो बाप्पा?
काही नाही, उत्तर नाही देऊ शकत ना ते, उचलत नाही आहेत.
काही कामात असतील, डबल करा ना एक बार फोन.
लावला ना, दोन तीन वेळा फोन लावला, उचलत नाही आहेत तर काय करू मग मी?
बाबा कोणाला फोन लावत आहे? काही नाही बाई, तुझ्या सासऱ्याला फोन लावत आहे बाबा. तुझ्या सासरा काही फोन नाही उचलत आहे. आता तू बॉस संग बोलतच होती ना फोनवर? हो बोलत होती मी त्याच्यासोबत फोनवर, पण त्याला कोणाचा तरी फोन आला तर त्यानं कट केला. मग मी ना फोन लावला अजून आता थोड्या वेळानं, तर ते बी फोन नाही उचलत आहेत. काही कामात नाही असतील म्हणून फोन नशीन उचलू राहिले. मी काय म्हणतो, बुवा बी फोन नाही उचलू राहिले म्हणते, काही घरी काम असेल त्याच्या म्हणून कोणी फोन नाही उचलू राहिले. थोड्या वेळानं फोन करून पाहिजे.
मला असंच काहीतरी वाटत आहे. अं, बाई आनंदी, मी काय म्हणून राहिलो, बुवा संग जर तुझं बोलणं झालं तर बुवाला सांगून देशील म्हणा तुमच्या बाबाला फोन लावायला लावा म्हणा, मा बाबाले. मा बाबांना एवढा फोन केले म्हणा, तुमच्या बाबांनी काही फोन नाही उचलले म्हणा, काही कामात असतील तर, पण मा बाबाला फोन लावायला लावा म्हणा, अं, लग्नाचा कपडा घ्यायचा आहे ना, त्याच्यासाठी बोलायचं आहे म्हणा.
बरं ठीक आहे बाबा, माझा फोन लागला ताईले, उचलला ताई ना तर सांगून देईन मी. असं तुला विक्रमचा फोन आला होता आहे ना?
हो, मला विक्रम दादाचा फोन आला होता.
बापा आता कोण आहे हा विक्रम दादा? कधी तर मला सांगितलं नाही या लोकांना.
की मोठा पोरगा बी आहे म्हणून मला वाटलं होतं की प्रेमजीच मोठा आहे का, विक्रम दादा बी वाटते कोणीतरी मोठा. कधी कोणा नाव नाही घेतलं या घरात मी त्या दादाचं. आता अचानक जगदीशजी काऊन म्हणून राहिले? हो ना हो, काही ना काही गोष्ट आहे याच्या मागं. विचारा लागेल मला, प्रेमजीलाच विचारेन मी. असं विक्रमनं तुले बैकून दिला आहे ना आता माबद्दल? हां, तुले बैकून दिला आता.
आई, मला दादानं बैकून गिकून नाही दिलं, काही बैकून नाही दिलं. मी ना तुला काय म्हटलं होतं, तुला विक्रम दादाला लग्नासाठी बोलवलं का? माझं लग्न पक्कं झालं का? तुला सांगितलं का? तुला काय म्हटलं होतं मला? हो, मी ना विक्रम दादाला फोन केला, सांगितलं की लग्न पक्कं झालं, येणार आहे तो. किती खोटी बोलली आहे तू, किती खोटी बोलली माझ्यासोबत, खरं सांग. विक्रमले माहीतच नाही का तू लग्न पक्कं झालं म्हणून? मग पोराला माहीतच नाही का? राहू द्या बाबा, माझ्या पोरगा गिरगा काही म्हणू नका तुम्ही. हां, तुम्ही ना जर थोडासा पुढाकार घेतला असता ना, आईच्या खिलाफमध्ये थोडेसे बोलले असते तर आज विक्रम दादा घराच्या बाहेरच नसता गेला. आज मा भाऊ या घरात नाही असता.
काय रे विक्रम दादा विक्रम दादा करू राहिला आणि लगेच तुम्ही माय तुम्ही माय नाही का त्यासाठी काही? मी ना कोणासाठी केलं, तुमच्यासाठी केलं ना.
काय केलं आई तू ना आणि काऊन केलं? आम्ही ना म्हटलं होतं का तुले? तुला काय वाटलं आई, अं, विक्रम दादाला तू घराच्या बाहेर काढून देशील आणि आम्ही खुश होऊन जाऊ? आई, विक्रम दादाला तू या घराच्या बाहेर तर काढलं, पण आमच्या मनाच्या बाहेर नाही काढू शकली. आम्ही भावाईचं खूप प्रेम आहे. घराच्या बाहेर तर काढून देशील तू विक्रम दादाले, पण आमच्या मनामध्ये जे जागा आहे आमच्या भावासाठी जो मान सन्मान आहे तो तर तू कधी काढू नाही शकशील ना.
का रे बाप्पा, तुझ्या भावाचं लय पडलं तुले आणि तुझी माय मायचं काही नाही.
आई, तुझ्यासोबत प्रेम करतो, तुझ्या खूप मान सन्मान करतो, म्हणून आतापर्यंत मी चूप होतो, सर्व काही पाहून चूप होतो. मी ना तुला विचारलंही होतं, विक्रम दादाला फोन केला का, लग्नाच्या बारे सांगितलं का, लग्नाला बोलवलं का? तू काय म्हणे हाव, आणि तू माझं खोटी बोलली आई, खोटी बोलली. आई, तू बोलू शकतो पण मी नाही बोलू शकत. जेव्हा आपल्यावर परिस्थिती होती ना, मा भावानं स्वतःचं शिक्षण बाजूला ठेवलं, पहिले आमचं शिक्षण केलं. माझ्या ला लहान भाऊ आहे म्हणे, ते शिकले पाहिजे म्हणे, मा मा बहिणी शिकल्या पाहिजे म्हणे. मा भाऊ उपाशी राहून कामाले जाय आणि आम्हाला स्वतःची भाकर आम्हाला चारे. माया भाऊ स्व- स्वतः उपाशी राय आणि त्याची भाकर आम्हाला चारे, लहान लहान बहीण भावाले, की माये बहीण भाऊ उपाशी नाही राहिले पाहिजे म्हणून. आणि स्वतःचं शिक्षण त्या दादानं राहू दिलं, स्वतःने शिकला पण आम्हाला शिकवलं. हे एवढं जे जमा केलं, हे एवढी प्रॉपर्टी जे जोडली तू ना, हे काय एकटीनं जोडली का? हे मा भावाचं, मा भावानं मेहनत केली हां, आणि एवढं सारं उभं केलं आणि तू ना मा भावालाच घराच्या बाहेर काढून दिलं. आई, तुझ्यापासून अशी अपेक्षा नव्हती मला, बिलकुल अपेक्षा नव्हती. तू बोलू शकतं दादानं काय काय केलेलं आहे, पण मी नाही बोलू शकत दादानं काय काय केलेलं आहे आमच्यासाठी. तर दादानं, विक्रम दादानं खूप सॅक्रिफाईस केलेलं आहे, खूप. काऊन वच्छला, तू फोन नव्हता केला आहे ना विक्रमले? मी नाही तुला विचारलो तू विक्रमले फोन केला का? तू म्हणे हाव म्हणे, केला म्हणे, केला म्हणे. खोटी बोलली तू आहे ना आमच्या सर्वांसोबत.
काय करू माय, कोणाला माई परवा नाही आहे घरात नाही, त्या विक्रमची परवा आहे.
तू थांब, मीच फोन करतो मा पोराले, मीच करतो फोन. टेन्शन नको घेऊ तू जगदीश, मी फोन करतो दादाले, मी बोलवतो. बाबा, तुम्ही विक्रम दादाला फोन नका करू. तुमच्या म्हटल्यानं विक्रम दादा येणार नाही आहे. हां, आईनं त्याला शपथ दिली होती ना, या घरात डबल पाय नको टाकशील म्हणून तो येणार नाही आहे. जोपर्यंत आई त्याला फोन करून म्हणणार नाही की ये, तोपर्यंत तो येणार नाही. तुम्हाला माहीत आहे ना विक्रम दादा कसा आहे, तर आईची किती इज्जत करते. आईनं एक बार दिलेला शब्द दादा मोडत नाही ना, तुम्हाला माहीत आहे ना? हो रे, माहीत आहे मला, सर्व माहीत आहे. तो एवढी इज्जत करते, पण तुम्ही माही काही इज्जत नाही करत ना, काही पर्वा नाही करत ना पोराची. खरं आई, तुले चांगल्या माणसाची खरं खरं कदर नाही आहे, बिलकुल कदर नाही आहे तुले. आई, आम्ही तरी तुझे सगळे पोरं असून तू गोष्ट कधी कधी ऐकत नाही, त्या संग खोटं बोलतो. पण अं, विक्रम दादा, तुझ्या सावत्र पोरगा असून तुझ्या संग आजपर्यंत खोटा बोलला नाही. तुनं जे म्हटलं दादाले ते हमेशा दादानं ऐकलं. कधीच तुझ्या शब्दाच्या समोर गेला नाही दादा, कधीच नाही गेला.
खरं सांगाई दादा कधीतरी तुझ्या शब्दाच्या समोर गेला का? तू नाही एक बार म्हटलं की या घरातून तुम्ही दोघं नवरा बायको चालले जा, मला पाहिजे नाही. दादानं तुला असं नाही विचारलं की मी काहून जाऊ, हा प्रश्न नाही विचारला दादानं. दादा तू आज्ञा समजून निघून गेला, पण अशा पोराला तुला घराच्या बाहेर काढलं. खरं आहे, लय अभागी आहेस तू, खूप अभागी आहे.
माय बाई, हे तर नवीनच ऐकायला भेटू राहिलं मला या घरात नाही. आता ना आपल्या पोराला घराच्या बाहेर काढून दिलं. हां, हे दोघं भाऊ आहे, अजून एक भाऊ होता, त्याला घराच्या बाहेर काढून दिला आता ना. काय आहे काय माहीत बापा हे मॅटर, मलाही माहीत नाही. कधी कोणा सांगितलंच नाही ना, कधी गोष्ट केलीच नाही या बाऱ्यात.
वच्छला, अजूनही काही बिघडलेलं नाही आहे. फोन कर विक्रमले, फोन कर आणि त्याला बोलावून घे. कमसे कम लग्नासाठी तर बोलव, त्याचा भाऊ आहे ना तो. हां, लग्नासाठी तर बोलव त्याला. चुप काऊन आहेस? बोल, बोलशील नाही का काही? हां, काही बोलशील नाही आता?
आता काय बोलीन, जगदीश भाऊजीनं पुरी बोलतीच बंद केली ना आत्याची, काय बोलीन आता आत्या? खरं आहे, तुला चांगलं नाही केलं, बिलकुल चांगलं नाही केलं. विक्रम दादाला या घराच्या बाहेर काढलं तुला, चांगलं नाही केलं तुला. दादा बरोबर म्हणत आहे जगदीश दादा, विक्रम दादाला तुला घराच्या बाहेर तर काढलं, पण आमच्या मनाच्या बाहेर नाही काढू शकत तू. दादानं आम्हाला कधीच सावत्र बहीणभाऊ मानलं नाही, सगळंच मानलं, सगळ्यापेक्षा बळकर मानलं आम्हाला. आई तू बोलली का, बोलली तू दादानं किती तू सेवा करेल आहे? हां, लहानपणी जेव्हा तुझ्या पाय मोडला होता तेव्हा किती सेवा केलेली आहे. हां, दादा तेव्हा लहानच होता ना, तरी बी तरी दादानं तू किती सेवा केली. आम्ही तर लय लहान लहान होतो, आम्हाला तर समजे बी नाही. हां, दादानं किती केलं तुझे, आणि अशा पोराला तुला घराच्या बाहेर काढून दिलं. बापरे बाप, एवढा चांगला पोरगा पण आत्यानं लगे घराच्या बाहेर काढून दिलं.
वच्छला, बोलशील का काही? बोलशील का वच्छला, बोलशील का काही? काऊन फोन नाही केला तुला विक्रमले, काऊन नाही बोलवलं? आता मुंगलाई लागली का तुले? बोल ना. हे तर काही बोलणार नाही आता. अं, मी काय म्हणून राहिलो जगदीश, अं, तुझ्या सासऱ्याचा फोन आला होता दोन तीन वेळा. मला असं वाटतंय की लग्नाचा कपडा घ्यायचा आहे म्हणून फोन आला होता. काय म्हणू तू त्याला? बाबा त्याले नाही म्हणून द्या, मी पाहू म्हणा आता कपडा घ्यायचा आहे ते. जोपर्यंत माझा भाऊ येत नाही तोपर्यंत मी लग्नाचा कपडाही घेत नाही आणि काहीच करत नाही.
अरे दादा ऐक ना, ऐक ना.
जगदीश, असं नको बोलू ना, ऐकणार बा, ऐक ना.
जगदीश दादा.
वच्छला, झाली तुझ्या जीवाची शांती आता? हां, आता तो पोरगा बी नाही म्हणते, कपडा गिपडा काही घ्यायचा नाही म्हणते, लग्नाचा काही नाही म्हणते. झाली आता तू शांत, झालं तुझ्या मनाच्या लायक. मोहिनी, ए मोहिनी, हे कुठं गेली काय माहिती, कामं करत असेल घरातले. मोहिनी, झाला नाही का चहा अजून अण्णा? अरे आली का मोहिनी? अं, चहा कुठं आहे? चहा नाही आणला तुला बनवून माया?
हो चहा बी आणतो. तुम्हाला खराब नाही वाटेल तर एक गोष्ट विचारू का?
पहिले चहा आण, माझं डोकं दुखू राहिलं, मग विचारशील काय विचारायचं आहे तर.
नाही नाही, लय अर्जंट गोष्ट आहे म्हणून विचारायचं
अं, सांग काय झालं?
आहे. तुम्ही ना माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट काऊन लपवली?
काय गोष्ट लपवली मी ना?
आठवण करा बरं, काय गोष्ट लपवली तर.
का बाय अशी हे गोल गोल फिरून आहे ना, मला काय विचारू नको. अं, सांग लवकर, सीधं सीधं सांग काय विचारायचं आहे तुला तर.
तुम्ही ना ही गोष्ट काऊन लपवली की तुमच्याहीपेक्षा एक मोठा भाऊ आहे म्हणून तुमचा? काऊन तुम्हाला विक्रम नावाचा भाऊ नाही आहे का?
काय विक्रम दादा? अं, तुला कसं काय माहीत पडलं?
मला कसं माहीत पडलं काय माहीत पडलं ते नंतर सांगेन मी तुम्हाला. पहिले सांगा तुम्हाला भाऊ आहे का नाही आहे?
हो आहे, अं, एक मोठा भाऊ आहे विक्रम नावाचा, पण आता सध्या आमच्यासोबत नाही राहत, अं, दुसऱ्या इकडे राहते.
काऊन राहते दुसऱ्या इकडे?
जाऊ दे ना, एवढं खाली विचारू राहिली.
नाही नाही, मी पण तुमची बायको ह्या घरातली सून, मला पण माहीत पडलं पाहिजे ना.
काऊन, काही झालं का?
हो, आज घरात लय मोठं भांडण झालं. जगदीशजीनं लय भांडण केलं तुमच्या आईसोबत.
काय, जगदीशनं भांडण केलं आईसोबत? तो तर कधी भांडण नाही करत.
अं, नाही, जगदीश अं, भाऊजी म्हणत होते आईले की म्हणे तू ना मासंग काऊन खोटी बोलली म्हणे एवढं. मी ना विचारलं होतं म्हणे आई तुले की विक्रम दादाला फोन केला का? तू म्हणत होती म्हणे हा म्हणे विक्रमला फोन केला म्हणे, येत आहे म्हणे विक्रम लग्नाले. एवढं मोठं खोटं काऊन बोलली म्हणे. विक्रम दादाचा मला फोन आला होता की मला काहीच माहीत नाही बा, तुझे लग्न कधी पक्कं झालं, काय झालं, मला काहीच नाही माहीत नाही, मला कोणीच नाही सांगितलं, मला तर नातेवाईकाकडून माहीत पडलं म्हणे. म्हणून जगदीशची आई संगले भांडण करत होते. तू ना म्हणे मा भावाला घरातून काढून दिलं म्हणे, माझा भाऊ होता म्हणे, असं तसं खूप बोलत होते. रागाच्या भरात खूप काही बोलले आईले.
बरोबर आहे ना, जगदीशचंच बरोबर आहे.
अं, काय बरोबर आहे अं, सांगा ना मला पण. कोण आहे ते विक्रम भाऊ, कुठं राहतात, काय हां, काहून त्याला घराच्या बाहेर काढलं, हां सांगा ना.
विक्रम दादा आमचा सर्वात मोठा भाऊ आहे. म्हणजे माझे बाबा आहे ना, त्याच्या पहिल्या बायकोचा मुलगा आहे तो. म्हणजे आमचा सावत्र भाऊ, पण सावत्र नाही, सगळ्यापेक्षा जास्त समजून घ्या आमच्यासाठी. आमच्यासाठी त्यानं खूप काही केलं, आमच्या भावानं खूप काही केलं. पहिले आई पण खूप प्रेम करत होती माझ्या भावावर. पहिले आम्ही मस्त चांगल्यानं राहत होतो, खुशी खुशी राहत होतो. माहीत नाही मग अचानक काय झालं आईले, आईनं घराच्या बाहेर काढून दिलं तिले. त्याला म्हटलं की तू या घरातून निघून जाय. त्याने एक शब्द नाही विचारला आईले की आई माई गलती काय आहे का, काहून का काही कासाठी मला घराच्या बाहेर काढू राहिली. अं, तो पण चालला गेला आणि त्याला काढलं आईनं घराच्या बाहेर. आणि आईनं म्हटलं त्याचा विषय डबल या घरात निघणार नाही, तर म्हणून त्याच्या घरात कोणीच बोलत नाही घरामध्ये.
हां, असं आहे है ना.
हो, पण आम आम्ही खूप प्रेम करतो आमच्या भावाला, खूप प्रेम करतो.
काहून तुम्ही ना कधी बोलायचा प्रयत्न नाही केला तुमच्या भावासोबत? कधी आणायचा प्रयत्न नाही केला त्याला घरात वापस?
केला होता, खूप केला होता. आईनंच घर सोडून चालली गेली होती मग आई, मग आम्ही ना तो विषयच बंद मारला.
बापरे, एवढा राग?
नाही नाही, आई त्याचा राग नाही करत. आई पहिले तर खूप प्रेम करत होती तिला, खूप प्रेम करत होती. मग माहीत नाही अचानक काय झालं आईले, आईच्या मनात काय आलं काय नाही, आईनं तिला घराच्या बाहेरच काढून दिलं. आणि तो पण माया भाऊ आईले खूप प्रेम करते, विक्रमदादा खूप प्रेम करते आईले. आई जे म्हणेन तेच ऐकते. अजून बी आईच्या शब्दाखाली नाही जात. आईनं तिला शपथ दिली होती की घरात येशील नको, मी जोपर्यंत तुला घरात नाही ये म्हणून म्हणणार नाही तोपर्यंत यायचं नाही. तर दादानं आजूकपर्यंत घरात पाय नाही दिला, कधीच पाय नाही दिला.
बापरे बाप, एवढा कोण्या गोष्टीचा राग? एवढा चांगला मुलगा आणि काहून राग?
माहीत नाही आईले काय झालं अचानक, तर ते आईचं तर आईलेच माहीत आहे.
पण काहून तुम्हाला असं वाटत नाही का कधी की आपल्या भावाला घरात नाही आणावं का काही का काही काही वाटत नाही?
इच्छा तर खूप होते, मनापासून इच्छा होते की विक्रमदादा आला पाहिजे, पहिलेसारखं आम्ही हशी खुशीनं राहिलो पाहिजे, खूप इच्छा होते. पण आई आईच्या शब्दासमोर जाता नाही येत ना.
असं काय झालं की आत्यानं घराच्या बाहेर काढून दिलं लगे? आत्या बी तर खूप प्रेम करत होती म्हणते ना हां विक्रम दादाले?
आई करत होती नाही, आई अजून बी करते, पण आई आहे ना अंदरच्या अंदर ठेवते, तोंडावर कधी म्हणून नाही दाखवत. आई पण खूप प्रेम करते दादाले, पण दादाच्या विषयीचं जे प्रेम आहे ना आईनं अंदर दाबून ठेवलेलं आहे.
तुम्ही ना कधी अं, गोष्ट जाण्याची कोशिश नाही केली का की काहून आईनं घराच्या बाहेर काढलं काय काय, कधी प्रश्न नाही विचारला आपल्या आईला?
विचारला होता, पण आईनं सांगितलंच नव्हतं, तर मग आम्ही बी काही म्हटलं नाही.
तुम्ही ना काही म्हटलं नाही ना म्हणून विक्रम दादा घराच्या बाहेर चालले गेले. तेव्हाच जर तुम्ही ना ऑब्जेक्शन घेतलं असतं तर आज विक्रम दादा घरात नाही असते.
हो, पण आईच्या समोर जायची हिंमतच नव्हती ना, हिंमतच नव्हती.
आई तर लव्ह मॅरेजच्या खिलाफ बी होती. माझ्यासोबत लग्न करायला कशी हिंमत दाखवली तुम्ही तुम्ही ना? हां, तेवढीच हिंमत जर आपल्या भावाला या घरात थांबण्यासाठी लावली असती तर आज विक्रम दादा घरात नाही असते.
हो, बरोबर बोलली तू, बरोबर बोलली, आमचीच गलती आहे.
अजून बी काही बिघडलेलं नाही आहे. जगदीश भाऊजीचं लग्न आहे, हां, या निमित्तानं घरात बोलावून घ्या. मग काय आहे काय नाही मग पाहू, मग सुला करून घेऊ.
तू जेवढं म्हणत आहे ना तेवढं आसान नाही आहे दादाला या घरात आणणं.
आसान नाही आहे म्हणजे नामुमकिन तर नाही आहे ना. अ- अजून तुम्हाला एक गोष्ट सांगतो. अं, जगदीश भाऊजी म्हणते जोपर्यंत माझा भाऊ येणार नाही मा लग्नाले तोपर्यंत मी लग्न करणार नाही असं म्हटलं दादानं.
कोण हो, जगदीश ना?
हो, जगदीश भाऊजीनं.
पागल झाला का तो?
बरोबर आहे ना त्याचं, बरोबर आहे. हमेशा तुमच्या आईचंच तोडणं चालणार आहे. हां, मनमानी नाही चालणार ना तुमच्या आईची हमेशाच. सर्वच पोराईवर का मनमानी करीन का तुमची आई?
पण काही बी हो, आई आईच्या शब्दाच्या मागं जाणार नाही आणि दादाला घरात घेऊन येणार नाही.
पण जगदीश भाऊजी बी जिद्दल आहे ना, जगदीश भाऊजी बी ऐकणार नाही ना, ते खूप रागात नाही होते.
मला समजून सांगा लागेल जगदीशले की हे जीत सोडून दे म्हणून.
काहून जीत सोडून दे? काही गलत थोडा म्हणत आहे जगदीश भाऊजी, बरोबर म्हणत आहे ना. तेव्हाच तर दादा घरात नाही येणार ना.
तुले माहीत नाही ना आईची जीत, तुले माहीत नाही आहे.
माहीत आहे मला, सर्व माहीत आहे. सरे आपल्या लेकराईसमोर आहे ना थंडे पडतात. ऐकीन आता ऐकीन.
पाहू आता काय होते आणि काय नाही तर.
जा तुम्ही हातपाय तोंड धुवा, तुमच्यासाठी चहा आणतो मी.
बरं ठीक आहे.
खरं विक्रम दादासोबत लय गलत केला आत्यानं, खूप गलत केला. आत्याची आता मनमानी नाही चालणार, नाही चालणार आत्याची मनमानी या घरामध्ये. आत्या सर्वात मोठ्या पोराला घरातल्या कशी काय काढू शकते घरातून?
विक्रम दादाची काय कहाणी आहे हे तर मी माहीत करूनच राहणार आणि विक्रम दादाला तर ह्या घरात मी आणूनच राहणार आता. आता काही हो, आत्याची मनमानी नाही चालेल हर गोष्टीवर, हर बाबतीत आ- आत्याची मनमानी नाही चालेल. खूप गलत केलं विक्रम दादासोबत आत्यानं.
फक्त एवढं कारण की तो सावत्र मुलगा आहे म्हणून, हे तर सरासर नाइन्साफी आहे. काही बी हो, विक्रम दादाले तर मी या घरात मी आणूनच राहणार, काही हो. आता आत्याची मनमानी नाही चालणार या घरात नाही.
मग काही बी हो.
लय झालं आत्याचं, लय झालं. वहिनी, प्रेम दादा आला का? हो आले ना ते, हातपाय तोंड धुत आहे.
हो आले, हातपाय तोंड धुत आहेत.
मी काय म्हणत होती वहिनी की प्रेम दादाला सांगू नका आज जे घरात नाही झालं ना सकाळी ते प्रेम दादाला सांगू नका. प्रेम दादा फालतूच्या फालतू टेन्शन घेणार. रोहिणी, तुम्ही लोकांचा काय प्रॉब्लेम आहे?
काहून सांगू नाही प्रेम दादाले? त्याले बी तर माहीत झालं पाहिजे ना.
हा टेन्शन घेणार, तो टेन्शन घेणार. हां, जे खरं आहे ते काऊन नाही तुम्ही बोलत? हां, यानं टेन्शन नाही घेतलं पाहिजे, त्यानं टेन्शन नाही घेतलं पाहिजे. टेन्शन घेईन तेव्हाच तर विक्रम दादा या घरात येणार ना. जर तेव्हाच तुम्ही टेन्शन घेतलं असतं तर विक्रम दादा या घरातून गेलेच नसते, गेलेच नसते, बिलकुल गेले नसते. बरोबर बोलल्या वहिनी तुम्ही, पण आईच्या खिलाफमध्ये जायची आमच्यामध्ये एवढी हिंमतच नव्हती. हिंमत नव्हती म्हणजे?
तुमचा काय प्रॉब्लेम आहे काय माहिती सर्वांचा. हा टेन्शन घेणार, तो टेन्शन घेणार. हां, सच्चाईचा सामना कोणीच नाही करणं चाहत, कोणीच नाही करणं चाहत ह्या घरात.
तुम्ही तर खूप प्रेम करता ना तुमच्या भावाले, तर तुम्ही ना जाऊ कसं काय दिलं? फक्त एवढीच गोष्ट, तो तुमचा सावत्र भाऊ होता म्हणून? नाही नाही वहिनी, असं नका म्हणू तुम्ही, सावत्र नका म्हणू. तो आमचा सावत्र भाऊ नाही आहे, आमचा सगळा भाऊ आहे तो. आम्ही खूप प्रेम करतो त्याला. प्रेम करता म्हणून त्याला घराच्या बाहेर जाऊ दिला आहे ना. आम्ही काय म्हणणार त्याच्यामध्ये? आईनं त्याला म्हटलं घराच्या बाहेर नाही, तो पण बिना काही प्रश्न नाही विचारला, काही नाही, आईला काही विचारलं नाही, मी गलती काय काय नाही, तो पण चुपचाप निघून गेला. आम्ही काय बोलणार, त्यांना स्टँड घेतलं नाही तर. मी काय म्हणतो रोहिणी, आता बी आहे ना काही बिघडलेलं नाही आहे, आता बी नाही बिघडलं काही. आता बी विक्रम दादा या घरात नाही येऊ शकते. तुम्ही जर मा साथ देसाल तर येऊ शकते. कसं वहिनी, कसं येऊ शकते? आई तर काही ऐकीन नाही, नाही ऐकीन आई. अशी कशी नाही ऐकीन आत्या, सर्वच ऐकीन. आत्याचं गलत आहे ना, आत्याला ऐकाच लागेल. तुम्हाला माहीत नाही, माहीत नाही वहिनी, आई खूप जिद्दीला आहे, आई नाही ऐकणार. आई जिद्दीला आहे तर तुम्ही बी तर आईचे लेकरं सांगा सगळेजण. हां, तुम्ही जिद्देलपणा करा ना मग. नाही, आईच्या खिलाफमध्ये जाण्या एवढी हिंमत नाही आमच्यामध्ये. तशा तर खूप बोलता तुम्ही आईले. हां, माया ऐकून बोलत नाही का तुम्ही? हां, किती बोलता माया ऐकून, तशा तर बोलता. आता काय होते तुम्हाला बोलायला? थोडीशी हिंमत दाखवा तुम्ही सर्व बहीण भाऊ, येऊन जाईल दादा घरात नाही येऊन जाईल. तुम्हाला असं वाटते का नाही की घरात नाही आले पाहिजे म्हणून विक्रम दादा, वाटते का नाही? हो वहिनी, मनापासून इच्छा आहे की आमचा भाऊ आला पाहिजे म्हणून घरात. बस तर मग मी जसं जसं म्हणतो तसं तसं तुम्ही करा.
मग पा विक्रम दादा कसे येतात घरात नाही तर.
वहिनी, तुम्ही काय बोलू राहिल्या मला काही समजून नाही राहिलं बा, काही नाही समजू राहिलं.
समजेन तुम्हालाही समजेन, मी काय म्हणून राहिली ते सर्व समजेन तुम्हाला. आता मलाच काहीतरी करावं लागेल, मलाच काही ना काही दिमाग लावावं लागेल, तेव्हा विक्रमदादा या घरात नाही येईन. रोहिणी इकडे या, माझ्याकडे एक मस्त प्लॅन आहे, तुम्हाला सांगतो.
हां, प्लॅन आहे? सांगा ना, सांगा वहिनी, काय प्लॅन आहे तर.
थांबा ना, सांगतो ना तुम्हाला काय प्लॅन आहे तो.